नवी मुंबईमधील तुर्भेमध्ये दहावीच्या विद्यार्थ्याला डंपरला धडक बसली आहे. हॉल तिकीटचं प्रिंट काढायला जात असताना हा अपघात झालेला आहे. नवी मुंबईमधून आपण ही बातमी पाहतोय. नवी मुंबईतील तुर्भेमध्ये दहावीच्या विद्यार्थ्याला डंपरनं धडक दिली आहे. हॉल तिकीट प्रिंट काढायला जात असताना हा अपघात घडलाय. अपघातामध्ये दीपांशू बौद्ध याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. अतिशय धक्कादायक बातमी नवी मुंबईमधून ही समोर येते. डंपर चालकानं भरधाव वेगानं डंपर चालवत सायकलला मागून धडक दिल्यानं यामध्ये मुलाचा मृत्यू झालेला आहे. अपघातामध्ये दहावीचा विद्यार्थ्याचा मृत्यू झालाय. दीपांशू बौद्ध याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. डंपर चालक मात्र फरार झालेला असून डंपर चालकाविरोधात तुर्भे पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. आपल्या प्रतिनिधी कविता लोखंडे आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. कविता, अतिशय धक्कादायक आहे. आजच दहावीची परीक्षा सुरू होती आणि तत्पूर्वी ही अशी दुःखद घटना समोर आलेली आहे. कविता.
नक्कीच तेजस, नवी मुंबईतील तुर्भे नाका हा ऍक्सिडेंटचा हॉटस्पॉट असं म्हणलं जातं आणि याच तुर्भे नाक्यावरती एका डंपरने जे आहे ते दहावीच्या विद्यार्थ्याला धडक दिलेली आहे. हा विद्यार्थी जो आहे त्याच्या मित्राबरोबर सायकलवरती हॉल तिकीटची झेरॉक्स काढायला जात होता आणि झेरॉक्स काढायला जात असताना, प्रिंटआउट काढायला जात असताना हा अपघात झालेला आहे आणि या अपघातामध्ये या दहावीचा विद्यार्थी जो आहे दीपांशु बौद्ध याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. एकंदरीत या अपघातानंतर हा जो डंपर चालक जो आहे तो फरार झाला असून तुर्भे पोलीस ठाण्यामध्ये त्याच्या विरोधात जे आहे ते गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तेजस.
अगदी धन्यवाद कविता, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ. दहावीच्या विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. परीक्षेला जातानाच डंपरनं पाठीमागून सायकलला धडक दिली आणि ह्या अपघातामध्ये या मुलाचा मृत्यू झालाय.